प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 11 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत. मुक्ता घरी येते तेव्हा सागर बेडवर त्याच काम करत बसलेला असतो. मुक्ताची तब्येत जरा डाऊन झालेली सागरला दिसते. थोड्याच वेळात आई रूममध्ये येऊन मुक्ताला म्हणतात, मुक्ता उद्या तुझा पहिला पाडवा आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठून सगळी तयारी तुलाच करायची आहे, लक्षात राहू दे हा. मुक्ता नाईलाजाने मोबाईलमध्ये 4 वाजताचा अलार्म लावते आणि झोपते. पण सागरच्या लक्षात येते, या तर आजारी दिसत आहे आणि यांना आरामाची गरज पण आहे. त्यामुळे सागर तिच्या मोबाईल घेऊन स्विच ऑफ करतो आणि सागर स्वतः सकाळी लवकर उठून सर्व तयारी करून ठेवतो. मुक्ता जेव्हा उठते तेव्हा तिला कळत की 6:15 वाजले आहे. मुक्ता घाईघाईत बाहेर जाते तर सागरने सगळी तयारी करून ठेवलेली दिसते. सागर मुक्ताला गुड मॉर्निंग म्हणत म्हणतो, तुम्हाला आरामाची गरज होती म्हणून तुमच्या वतीने मीच सर्व तयारी करून घेतली. सागरचा चांगुलपणा बघून आता तरी मुक्ता सागरला माफ करेल का? येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे.
येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.